कुठून बोलता?
A C S private limited company.
हो, बोला ना मॅडम.
हा, तुम्हाला परवा मी कॉल केला होता ना?
अं, तुम्हीच केलं का मॅडम फोन?
हो.
बोल ना जी, बोल ना मग.
हां, तुम्ही बोलला होता की मी सांगतो म्हणून थोड्या वेळाने तुम्ही बोलला होता मला.
नाही, मग म्या काय केलं,
हां.
माझ्या मावल्या आईले फोन लावला.
हां.
आई म्हटलं अशी अशी कंपनी आहे, ते आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन का काय म्हणते ते पाठवतो म्हणते म्हणते.
हां. हां.
आई म्हणे कायची? म्या म्हटलं ते मुलींनी माहीत बा कायची होती इन्फॉर्मेशन, पण पाठवते असं सांगितलं. तर आई काय म्हणे, आईनं मला कल्ला पाडला.
हं.
आई म्हणे अशी इन्फॉर्मेशन घेऊ नको म्हणे कोणाची बाबू.
हं. हं.
हो तो
हो, तसं फेक नाही हो कंपनी, असं आलेलं असते तुम्हाला कॉल भरपूर, पण आपलं फेक कंपनी नाही आहे.
नाही, तुमचं बरोबर आहे जी, मला पटलं तुमचं, पण आई आई कल्ला फाडली त्या दिवशी, त्या त्याचा मेसेज घेतलाच काय म्हणे व्हॉट्सअपवर.
हां. हं.
अरे म्हटलं बा त्यानं मला पाठवला, मी काय करू?
हं. हं.
त्या कसा काय घेतला म्हणे त्याचा मेसेज, आता पैसे पडले असेल म्हणे तुला मेसेजचे. हा म्हटलं नाही हो, असे मेसेज म्हटलं फुकटच येते, पैसे नाही पडत बिचारे.
हं.
तर मग काय कसं करता म्हटलं मग समोर.
मग काय तुम्ही इंटरेस्ट आहे का त्याच्यात आता?
नाही कायच्यात तर मला हेच तर नाही समजलं अजून,
काय?
म्हणजे काय करावं लागते बा आपल्याला हेच तर समजलं नाही मला अजून.
काय बोलला सा?
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे का बा तुम्ही मला पाठवली का नाही माहिती इन्फॉर्मेशन,
हां.
त्याचं बा मी काय करू, म्हणजे काय आहे बा त्याच्यात, काय आहे नाही आहे असं, आम्हाला का पैसे भेटन का बा असं.
आता ना ह्याच्यात तीन डिपार्टमेंटमध्ये अवेलेबल आहे वेकेन्सी.
हां
तीन डिपार्टमेंटमध्ये तुम्ही कोणतं पण चूज केलं ना, तुम्ही जरी घरी बसून पण केलं तर पण येते.
हां,
नाही बाबा तुम्हाला कंपनीमध्ये बसून तिथं करणार आहे तर तिथं वर्क फ्रॉम होम पण घेणार आहे तर वर्क फ्रॉम होम पण तुम्हाला घ्यायला अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे जॉब देऊन राहिले का तुम्ही आम्हाला?
काय?
तुम्ही आम्हाला जॉब देऊन राहिले काय?
नाही, मी त्या कंपनीत वर्क करते.
नाही मग आम्हाला तुम्ही जॉब देऊन राहिले काय म्हटलं बा, असं म्हटलं.
हो नाही, माझा हायरिंग डिपार्टमेंट म्हणजे हायरिंग म्हणजे मी त्या कंपनीमध्ये जरी वेकेन्सी आपले खाली आहेत आता.
हाय बा, तुम्ही काय करता, व्हॅकन्सी करता.
वेकेन्सी आपले खाली आहेत म्हणजे वेकेन्सी भरपूर आता आता त्या पाहिजे लागले आपल्या कंपनीमध्ये वर्कर स्टाफ पाहिजे झालेत म्हणून ना मी आता.
हं. तर मी काय म्हणतो मॅडम ऐका ना, मी काय म्हणतो, आमच्या गावात पस्तीस पोरं आहे लग्नाचे, बिना लग्नाचे, तर ह्या सगळेले जर जॉब देऊन दिला तर पोरी भेटन बा, असं काही जमते का जुगाड?
हां. हां.
पस्तीस पोट्ट्या ना तुम्ही गावातले मावल्या.
हो.
ओ किती पण या, तुम्हाला ना आमच्या मॅडमचा नंबर देईन.
हां हां.
आमच्या मॅडमला सांगतो, आमची मॅडम पाहिजे तर तुमच्यासोबत बोलाल, मग क्लिअर करेल सगळं.
मग जमन काय मग पस्तीस हजार लोन जमून जाईन काय मग?
जमेल की, तसं काही नाही आहे. आमची मॅडमला ना तुमचा नंबर मी सेंड करते, ते मॅडम तुमच्याशी सगळं बोलून सगळं क्लिअर करेल मग.
नाही ना, पस्तीस.
हो, मी असं काही नाही आहे की तुमच्याकडून आपल्याला तुमच्याकडून मी काही पैसे घेणार नाही.
हम्म, नाही हे देणारे नाही ना पोट्टे, तीस पस्तीस पोट्टे आहे लग्नाची, याचे लग्न जुळून नाही राहिले. तर म्हटलं बा याले जर जॉब लागून गेला तर आपली कोणी बिचारी कशी माऊली घरी येईन.
हो. हां.
तो असा विचार होता माया. मॅडम सोबत बोलून पाहिजा बरं.
ऐका जरी तुमच्याकडून मी काही पैसे घेणार नाही की तुम्हाला मी सांगणार पण नाही की एवढं द्या तेवढं द्या म्हणून.
हम्म, हम्म.
मला काय माझी माझी पेमेंट येत असते.
म्हणजे आम्हाला बुवा आमच्या मन आम- मग आम्ही बुवा जॉब दिल्यानंतर जे काही आम्हाला द्यायचं असेल आमच्या मनानं ते तुम्हाला समजा देऊ, असं म्हणणं आहे तुमचं.
हो, तुमच्या मनाने काय मला देऊ नका.
हो.
तुमच्याकडून मला काहीच नको आहे. मी त्या कंपनीमध्ये वर्क करते, मला माझी माझी इन्कम येत असते ना.
अच्छा.
आणि मी तुमच्याकडून मी का घेऊ? मी घेणार नाही हो तुमच्याकडून कायच मी पैसे घेणार नाही आहे. फक्त तुम्ही जॉईन व्हा, मला पेमेंट आ
अच्छा, तुम्हाला मग पगार किती आहे मॅडम? तुम्हाला पगार किती आहे? तुम- तुम्हाला पगार किती आहे मग?
मला वीस हजार आहे पेमेंट आता.
बापा बापा, वीस हजार.
म्हणून मी सांग आ
मग तुमच्यासारखा जॉब भेटेन का आमच्या गावातल्या पोराले मग?
अरे हो, मी तेच म्हणाले, मला तुमच्याकडचे कशाला पैसे पाहिजे आहे. मी तुम्ही आता बघा, एवढी सगळी शिकलेली वगैरे राहतात ना, घरात बसलेले असतात. म्हणून आमचं काय असते की आम्ही कुठल्या तरी ग्रुपमधून तुमचा नंबर काढून घेऊन घेऊन मग आम्ही तुम्हाला जरी काम नसले घरात बसलेले असतात ना,
हम्म. तुम मग तुम्ही तुम्हाला तुम्हाला मग मला माझा नंबर कुठून भेटला तुम्हाला?
M P S C ग्रुपमधून भेटलेला आहे तुमचा number.
M P S C ग्रुपमधून भेटला.
हम्म.
अरे बाप, चांगला आहे मग. बरं मी सांगतो, आमची मॅडम आहे, आमच्या मॅडम सोबत तुमच्यासोबत बोलायला लावतो मग. बोलायला का मग सांगा.
हां. काय बोला?
आम- आमची मॅडम आहे एक तेजू मॅडम, तर तेजू मॅडमले तुमच्यासोबत बोलायला सांगतो.
हां हां.
मग तुम्ही त्याला सांगितलं का तसं तसं आम्ही करतो मग.
तुम्ही प्रॉपर कुठून आहे? वर्धा?
अमरावती.
अमरावती, हां, ओके.
हा, तर मग सांगतो सांगतो मग काय, आमची तेजू मॅडम आहे, मग त्याला सांगतो, त्याच्या तुम्ही बोलून घ्या, आम्ही येतो मग कामावर तुमच्या.
हम्म. हम्म. हां. चालेल. अहो ऐका, तुम्हाला ते पण क्लिअर करते की मी काय तुम्हाला एवढं पैसे द्या म्हणून मी काय सांगणार नाही.
ठीक आहे.
मला सॅलरी माझी माझी येत असते.
बरं
मी काय तुमच्याकडून पैसे मागू?
बरं बरं मी तुमचा नंबर एक काम करतो ना, मी तुमचा नंबर मी तुम तुमचा नंबर आमच्या मॅडमला पाठवतो.
हां.
मॅडम तुम्हाला फोन करून आणि सांगून किती पोरं पाहिजे बुवा, कसं कसं पाठवतो आम्ही.
हां.
आहे लय जुना आहे आम्ही आहे समजा. ठीक आहे मग ठेवतो मग.
हां.
हा हा.
हां हां, बरोबर.
तुमचं नाव काय आहे? राहू दे नाव, राहू राहू दे, नाव नका नाव नका सांगू, नाव नका सांगू.
माझं नाव ना
ठीक आहे.
हं. हो.